हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सुरुवात करते व्लॉगला. तर आज आहे सोमवार आणि आता किती पावणे तीन झालेले आहेत. थोड्या वेळानंतर क्लाससाठी निघायचं आहे आणि मी जस्ट सुरुवात केली व्लॉगिंगला. तर असं आहे की आज क्लासमध्ये ना खूप छान सेलिब्रेशन होणार आहे, कारण आता मुलांना सुट्ट्या पडणार, काही मुलं गावी जाणार वगैरे. तर मी आज मुलांचं मस्त एकदम फन फेअर ठेवलेलं आहे. तर आणि ना खरं तर आज साडी नेसायची होती. मुलांनी सांगितलेलं की टीचर आज ना तुम्ही साडी नेसा. तर हो हो म्हटलेलं, पण बाहेर एवढं रखरखीत ऊन आहे ना, बापरे, तर माझी हिंमत होत नाही आहे. कारण साडी नेसून पुन्हा मग ते मुलांना शिकवणं किंवा त्यांच्याबरोबर मग ते सगळं अरेंज करणं, ती लोकं त्यांचं त्यांचं खेळणार, पण ते त्यांना गप्प बसवणं किंवा मग ते ग्रुपमध्ये खेळायला देणं, हे ते सगळं करणं आणि ते खाणं पिणं त्यांचं, मग ते सगळं करेपर्यंत म्हटलं नको, आज तरी साडी नेसायला नको ऊन पाहून. तर आता मुलं गेल्यानंतर म्हणतील की टीचर तुम्ही साडी नेसली नाही. आणि कारण मुलांना साडी नेसून येणार आहे. दोन तीन मुली आहेत, त्यांनी ठरवलेलं आहे की साडी नेसायचं, डान्स करायचा आहे. तर मी पण एक्साइट आहे की काय काय करणार आहेत पाहू. आता जेवढं एक्साइटमेंट आहे तेवढंच तिथे खरं उतरणार का नाही ते पण माहीत नाही आहे, तर पाहूया. तर मी आता आधी निघायचं आहे, त्याच्या आधी मस्त एकदम कॉफी बनवून घेते. तर आज थोड्या वेगळ्या पद्धतीने कॉफी बनवली. आधी ना कॉफी, साखर आणि पाणी थोडंसं सगळं मिक्स करून घेतलं, थोडं उकळवून घेतलं आणि त्याच्यामध्ये आता एक कप एवढं होईल असं दूध घातलेलं आहे. चांगलं सगळं मिक्स करून घेतलं म्हणजे कसं दूध पण छान गरम होईल आणि कॉफी पण ना पिण्यासाठी एकदम टेस्टी लागेल, थोडी स्ट्रॉंग होणार. मग स्ट्रॉंग झाली ना की प्यायला छान वाटते. तर तोपर्यंत आता इथे जे दूध वगैरे आहे ना एक्स्ट्रा ते फ्रीजमध्ये ठेवते, कारण दूध हल्ली ना खूप फाटते. म्हणजे आता आत्तापर्यंत ना माझं दोन वेळा दूध फाटलं, त्यामुळे म्हटलं की आधी जायच्या आधी ना दूध ठेवूया. आणि इवन नवीन आणलेलं पॅकेट जे आहे ना, रात्री आणलेलं पॅकेट सकाळी फ्रीजमधून काढून गरम केलं तरी दूध फाटलेलं. म्हणून मग आता मला खूप जास्त दक्षता घ्यावी लागते. तर दूध ठेवून घेतलं. त्यानंतर आता मस्त एकदम कॉफी गाळून घेतली. गाळायची गरज नाही आहे, डायरेक्टच टाकली आणि पहा मस्त एकदम छान झाली आहे. आणि एक असा गरमागरम जेव्हा घूट घेतला ना तेव्हा असं एकदम तृप्त झाल्यासारखं वाटलं. हाँ, एज I told कि अंजलि एकदम आज प्रॉपर गर्ल बन के आएगी. <laughs> Oh my God. Many many more happy returns of the day.
Thank you.
दीदी आई क्या नहीं?
Happy birthday Anjali.
हा डायलॉग इथे लिहिलेला आहे, तो वाचल्यानंतर तुम्हाला कोणाची आठवण आली असेल ते लगेच कमेंट करून सांगा. तर आज अंजलीचा वाढदिवससुद्धा आलेला आहे योगायोगाने, त्यामुळे आता मुलं थोडं बोर्ड छानपैकी रंगवत आहेत आणि बाकीची मुलंसुद्धा थोडी आलेली आहेत. हां, आम्ही अजून वाट पाहतोय मुलांची. काही मुलं डान्स परफॉर्मन्स करणार आहेत.
चलो, till then you start.
बाकी काय?
तर आमची सर्वांची लाडकी ना शरयू आली नव्हती, मग शेवटी मी तिच्या मम्मीला कॉल करून बोलवून घेतलं. खूप छान मस्त तिने पण सगळ्यांबरोबर खूप ना एन्जॉय केलेला आहे आणि सगळ्या मुलांची सुद्धा ती लाडकी आहे. बोलणं पण खूप छान वाटतं.
अंदर सर्कल के अंदर, stand in the circle.
तर हे पाहता बॉईज आहेत ना, त्यांनी सेपरेट स्वतःचा एक असा ग्रुप बनवलेला. त्यानंतर आम्ही मुंबई आणि मुंबई, दिल्ली, कलकत्ता असं म्हणजे जो खेळ असतो ना तो मी घेतला मुलांचा.
Stand here, stand here, stand here, stand here.
वेगवेगळे असे स्पॉट्स बनवलेले आणि गाणं थांबलं की त्यांना जाऊन उभं राहायचं आहे. ज्या ग्रुपची चिठ्ठी काढली तो ग्रुप पूर्ण आऊट होतो आणि एका पूर्ण ग्रुपला एकाच वेळेला आऊट व्हावं लागतं. तर मुलांबरोबर थोडं खेळ तर खेळलाच, त्यानंतर थोडासा डान्ससुद्धा केला आणि आता फायनली वेळ आलेली आहे ती म्हणजे अंजलीचा वाढदिवस सेलिब्रेट करण्याची. तर छानपैकी केकसुद्धा आणलेला. त्यानंतर मग केक कट केला, तिला सगळ्यांनी आम्ही मस्त एकदम बड्डे सॉन्ग म्हटलं, खूप छान वाटलं.
अरे त्याला खाऊ द्या.
चला पाच वाजून गेले तेव्हा आणि आता जस्ट मुलं सगळी गेली. खूप छान मुलांनी खूप मजा केली, धमाल केली, त्यांना पण खूप आवडलं. आणि असं नाही की उद्यापासून सुट्टी पडणार आहे, क्लास तर आहेच माझा. आणि आता आमचं क्लिनिंग चालू. कचरा पाहू शकता किती जमा झाला आहे, म्हणजे खाण्यापिण्याचं एवढं सगळं होतं. तर छान खूप मजा आली, बरं वाटलं मला पण. <laughs> नम्रता, you enjoy?
Yes.
चला, सगळ्यांनी एन्जॉय केलेला आहे. चला तर आता आम्ही पूर्ण क्लिनिंग वगैरे करून घेतो, त्यानंतर मग घरी जाऊ. तर हा ब्लॉगसुद्धा मी इथे शेवट करते. भेटेन पुन्हा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye bye, enjoy.